अजित पवार गटातील 18 ते 19 आमदार आमच्या संपर्कात आहेत. शरद पवार गटाच्या Rohit Pawar यांनी हा दावा केलेला आहे. आमदारांच्या प्रवेशाबाबत अधिवेशनानंतर निर्णय असेल असंही त्यांनी म्हटलंय. तर Rohit Pawar मंत्रिपदासाठी स्वतः अजित पवारांच्या संपर्कात आहेत असं म्हणत नितेश राणेंनी पलटवार केलाय. तर इकडे रोहित पवारांनी म्हटलंय अजित पवार गटातील 18 ते 19 आमदार आमच्या संपर्कात आहेत. दुसरीकडे नितेश राणेंनी पलटवार केलाय रोहित पवारांवर की रोहित पवारच मंत्रिपदासाठी अजित पवारांच्या संपर्कात आहेत.
अनेक लोक पक्ष सोडण्याचा विचारसुद्धा त्या ठिकाणी करत आहेत. आमच्याही संपर्कात जे कुठले आमदार आहेत त्या सगळ्यांची भूमिका आहे की एकदा अधिवेशन होऊ द्या, अधिवेशनामध्ये फंड मिळू द्या आणि अधिवेशनाच्या काळामध्ये तिथे असणारे जे नेते आहेत, ज्याच्यामध्ये दादासुद्धा आहेत, आम्ही अधिवेशनाच्या आधी निर्णय घेतला तर दादांना फेस कसं करायचं, मग या सगळ्या कन्फ्युजनमध्ये अनेक आमदार म्हणतात एकदा अधिवेशन होऊ द्या, मग आम्ही योग्य असा निर्णय घेऊन जे कुठले चांगले आमदार आहेत ज्यांनी कधीही कुठल्याही खालच्या लेवलला जाऊन साहेबांच्या विरोधात नाही तर विचाराच्या विरोधात तिथं भूमिका घेतलेली नाही, असे लोक विधानसभा झाल्यानंतर नक्कीच येतील असं वाटतं. आपल्याला 18 ते 19 आमदार हे आपल्या संपर्कात आहेत.
मी ऐकलं रोहित पवारच स्वतः अजितदादांच्या संपर्कात आहेत मंत्रिपदासाठी. अशा पद्धतीची दुसऱ्यांची माहिती देता देता हे कधी Rohit Pawar अजित पवारांच्या बाजूला येऊन उभं राहतील हा असं ते फोटो आल्यावर नवल वाटता कामा नाही.
Zee 24 taas.